नमस्कार, आपण पाहत आहात Lokvrutta News. पाहुयात आज दिवसभरातील ठळक बातम्या. विधानसभेसाठी भाजपची साताऱ्यातील 8 मतदारसंघांसाठी विशेष रणनीती. कोल्हापुरामध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून पदाधिकाऱ्यांना कानमंत्र. जिल्ह्यात पावसाचा जोर कायम, पिकांना मोठा फटका. ऊस, हळद, आले आणि भाजीपाला मातीमोल. सोयाबीन, घेवडा आणि वाटाणा कुजला. साताऱ्यातील केसरकर पेठेत आढळला बिबट्या. घटना सीसीटीव्ही मध्ये कैद. अन्नाच्या शोधार्थ बिबट्या नागरी वस्तीमध्ये आल्याचे वन विभागाचे मत. युनेस्कोचे पथक ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात satara दौऱ्यावर. प्रतापगड किल्ल्याची करणार पाहणी, शिवाजी संग्रहालयाला देणार भेट. साताऱ्यात मोटारसायकल चोरट्याला अटक, 4 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. बोरगाव पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेची धडाकेबाज कामगिरी. satara Lonand रस्त्यावर ठाकरे गटाचे आंदोलन. खड्ड्यांमध्ये झाडे लावून केला लोकप्रतिनिधी प्रशासनाचा निषेध. satara जिल्हा भाजपसाठी महत्त्वपूर्ण असून येथे भाजपची ताकद वाढलेली आहे. जिल्ह्यातील 8ही जागा महायुती जिंकेल या दृष्टीने प्रयत्न करायचे आहेत. कमळ, घड्याळ आणि धनुष्यबाण ही चिन्हे आपलेच असून सर्वांना सोबत घेऊन विधानसभा लढायचे आहे, असा कानमंत्र केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पदाधिकाऱ्यांना दिला. कोल्हापूर येथे भाजपच्या पश्चिम महाराष्ट्रातील 5ही जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडली. उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी satara जिल्ह्यामध्ये भाजपची ताकद वाढवली आहे. महायुतीतील सर्व पक्षांनी एकत्र येऊन निवडणूक लढवायची आहे. पश्चिम महाराष्ट्रात satara महत्त्वाचा असून जिल्ह्यातील विधानसभेच्या 8ही जागा ताब्यात घ्यायच्या आहेत. महायुती म्हणून एक दिलाने काम करावे, सर्वांना सोबत घेऊन काम केले तर अवघड काहीच नाही, असा कानमंत्र दिला. satara जिल्ह्यावर भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने विशेष लक्ष केंद्रित केले आहे. यासाठी satara जिल्ह्यात अनेक केंद्रीय आणि महाराष्ट्रातील आजी माजी मंत्री, आमदार, खासदार दौरा करणार असून यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या जुन्या नव्या कार्यकर्त्यांच्या बरोबरच विविध समाज संघटना यांच्याशी चर्चा करण्यात येणार आहे. जिल्ह्यात आणखी 3 दिवस पावसाचा जोर कायम राहणार असून satara जिल्ह्यासह परिसरामध्ये हवामान विभागाने मुसळधार पावसाचा इशारा दिलेला आहे. दरम्यान परतीच्या पावसामुळे चांगलीच दाणादाण उडाली आहे. गतवर्षी पुरेसा पाऊस न पडल्याने खरीप हंगामातील पिके वाया गेली होती, तरी यावर्षी सतत पडणाऱ्या पावसामुळे पिके कुजू लागलेली आहेत. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या परतीच्या पावसामुळे ऊस, हळद, आले या पिकांसह भाजीपाला मातीमोल झालेला आहे. तर शेतामध्ये पाणी साचल्याने सोयाबीन, घेवडा आणि वाटाणा कुजू लागलेला आहे. ऐन दिवाळीच्या तोंडावर पावसाने दणका दिल्याने जिल्ह्यातील शेतकरी पुन्हा एकदा चिंताग्रस्त झाले आहेत. हंगामातील पिकांना गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसाचा चांगलाच फटका बसलेला आहे.
दरम्यान जिल्ह्यात सध्या सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अगोदरच 100% भरलेल्या धरणांमधून पाण्याचा विसर्ग काढण्यात आलेला आहे. यामुळे नद्यांना पूर आले असून नागरिकांना सतर्क राहण्याचा इशाराही प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेला आहे. satara शहरात गेल्या 15 दिवसापासून अजिंक्यतारा किल्ल्याच्या रस्त्यावर बिबट्या दिसल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. अजिंक्यतारा किल्ल्याच्या परिसरामध्ये बिबट्याचे दर्शन हे सतत होत असते. काल रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास केसरकर कॉलनीच्या परिसरामध्ये बिबट्या एका मांजराच्या पिल्लाच्या मागे लागल्याची घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली असून त्याचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. यामुळे परिसरामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. satara शहरालगत असलेल्या अजिंक्यतारा किल्ला, जानाई माळाईचा डोंगर, यवतेश्वरचा डोंगर या भागामध्ये सतत बिबट्याचे दर्शन होत असते. सोनगाव परिसरात सुद्धा बिबट्या दिसत असतो. असाच बिबट्या केसरकर कॉलनीतील एका बंगल्याच्या परिसरामध्ये आल्याचा व्हिडिओ बुधवारी रात्री व्हायरल झाला. हा बिबट्या मांजरीच्या मागे आल्याचे सांगण्यात येत असून वन विभागाच्या वतीने केसरकर पेठेतील नागरिकांना सतर्कतेचे आवाहन करण्यात आले आहे. दरम्यान डोंगर भागात बिबट्यांना खाद्य मिळत नसल्याने भटक्या कुत्र्यांच्या शोधार्थ बिबटे नागरी वस्तीमध्ये येत आहेत, असे पर्यावरण प्रेमींकडून सांगण्यात येत आहे. छत्रपती शिवरायांच्या शिवपराक्रमाचा साक्षीदार असलेल्या किल्ले प्रतापगडला 4 ऑक्टोबर रोजी युनेस्कोचे पथक भेट देणार आहे. या संभाव्य दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी संबंधित विभागांना सुजगतेच्या सूचना दिल्या असून या दौऱ्याच्या तयारीचा आढावा घेतलेला आहे. या दौऱ्यामुळे प्रतापगडचा जागतिक वारसा स्थळांच्या यादीतील समावेशाचा मार्ग सुकर होणार आहे. केंद्र सरकारने महाराष्ट्रातील 11 आणि तमिळनाडूमधील जिंजीच्या किल्ल्याचा जागतिक वारसा स्थळ यादीमध्ये समावेश करावा असा प्रस्ताव युनेस्कोला पाठवला आहे. या यादीत satara जिल्ह्यातील प्रतापगड किल्ल्याचा समावेश आहे. गेल्या अनेक वर्षापासून हा किल्ला उभा आहे. छत्रपती शिवरायांच्या हिंदवी स्वराज्याची साथ देणाऱ्या या किल्ल्याचा जागतिक वारसा स्थळमध्ये समावेश होणार आहे. युनेस्कोचे पथक 4 ऑक्टोबर रोजी पुणे जिल्ह्यानंतर satara जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहे. हा दौरा 2 दिवसांचा असणार आहे. यामध्ये विविध देशातील तज्ज्ञ अधिकाऱ्यांची टीम तसेच राज्य आणि जिल्हा समितीचे सदस्य यांचा समावेश आहे. युनेस्कोने वारसा स्थळांच्या यादीमध्ये प्रतापगडचा समावेश केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची नव्याने जगाला ओळख होईल. युनेस्को शास्त्रशुद्ध पद्धतीने किल्ले संवर्धनासाठी मदत करू शकेल. तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली उत्खनन केले तर इतिहासाचे नवे दुवे सापडू शकतील, अशी माहिती पुरातत्व विभागाकडून देण्यात आली आहे. दरम्यान किल्ले प्रतापगडाची पाहणी झाल्यानंतर युनेस्कोची टीम साताऱ्यामध्ये येऊन छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयाला भेट देणार आहे. येथील 12 किल्ल्यांच्या प्रतिकृतीची पाहणी करणार आहे.
पोलीस रेकॉर्डवरील अट्टल मोटारसायकल चोरट्याला अटक करून त्याच्याकडून 3,55,000 रुपये किमतीच्या मोटारसायकली पोलिसांनी जप्त केल्या. यावेळी सराईत चोरट्यावर गुन्हा दाखल करून त्यास अटक करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी राजीव नवले, बोरगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र तेलतुंबडे यांनी ही कारवाई केलेली आहे. गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अंमलदार हे पोलीस ठाणे हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना खोजेवाडी ते अपशिंगे मार्गावरील रस्त्यावर आंबेवाडी गावाजवळ सराईत चोरटा हा एक होंडा कंपनीची काळ्या रंगाची युनिकॉर्न विना नंबर प्लेट असलेली मोटारसायकलवरून जात असताना दिसला. याबाबत पोलिसांना संशय आल्याने त्याला थांबवून त्याच्याकडे मोटारसायकल आणि तिच्या कागदपत्रांबाबत विचारणा केली असता तो उडवाउडवीची उत्तरे देऊ लागल्याने त्याला विश्वासात घेऊन अधिक चौकशी केली असता आम्ही अजून एका मित्राच्या सोबत ही मोटारसायकल मौजे माझगाव, तालुका जिल्हा satara गावच्या हद्दीतील वरदराज पेट्रोल पंपावरून चोरली असून अजून 4 मोटारसायकली satara परिसरामधून चोरून आणून मौजे आंबेवाडी, तालुका जिल्हा satara गावच्या हद्दीत मित्राच्या शेडमध्ये लपवून ठेवल्याचे सांगितले. या ठिकाणी जाऊन खात्री केली असता 4 मोटारसायकली मिळून आल्या. या वाहनांचा पंचनामा करून सर्व 5 मोटारसायकली जप्त करण्यात आलेल्या आहेत. चोरट्यांनी मोटारसायकली चोरी केल्याची कबुली दिल्याने त्यांना अटक करून बोरगाव पोलीस ठाणे गुन्ह्यातील चोरीस गेलेली एक होंडा कंपनीची काळ्या रंगाची युनिकॉर्न तसेच इतर 4 मोटारसायकली असा 3,55,000 रुपये किमतीच्या मोटारसायकली हस्तगत करण्यात आलेल्या आहेत. पोलिसांच्या या कारवाईचे कौतुक होत आहे. satara तालुका हद्दीतील वाढे गावाला जोडणाऱ्या वेण्णा नदीवरील पुलावर मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचे साम्राज्य पसरलेले आहे. त्यामुळे या रस्त्याची प्रचंड दुरावस्था झालेली आहे. प्रशासनाला वारंवार याबाबत कळवून देखील कोणतीही दखल घेतली जात नसल्याच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने मुरदाड प्रशासनाचा जाहीर निषेध करत रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांच्या मधोमध वृक्षारोपण करून रास्ता रोकी आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी वाढेगावचे ग्रामस्थ, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख दत्ता नलावडे, रमेश बोराटे यांच्यासह शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी प्रशासनाचा तीव्र शब्दात निषेध केला. 15 ऑगस्ट पर्यंत सर्व रस्ते खड्डेमुक्त केले जातील अशी घोषणा पालकमंत्र्यांनी केली होती. त्या घोषणेचे काय झाले असा संतप्त सवाल शिवसैनिकांनी उपस्थित करत संबंधित ठेकेदार, कॉन्ट्रॅक्टर यांना काळ्या यादीत टाकावे अशी मागणी केली.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव! आवाज कुणाचा? शिवसेनेचा.
आवाज कुणाचा? निषेध असो, निषेध असो, प्रशासनाचा निषेध असो.
या गुंडांचं शासनाचं करायचं काय?
आणि मुंडीवर पाय.
आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
जय भवानी, हर हर.
जय शिवाजी.
जय maharashtra. Datta Nalawade, मी दत्ता नलवडे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख, satara जिल्हा. आज satara जिल्हा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी सर्व वाडे ग्रामस्थ आणि सर्व पक्षीय सामाजिक कार्यकर्ते यांच्या पाठिंब्यानं हे शिवसेनेच्या वतीनं, शिवसेनेच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करत आहोत. जिल्हा प्रशासन, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि संबंधित प्रशासकीय विभाग यांना वारंवार आम्ही शिवसेनेच्या वतीनं आणि वाडे ग्रामपंचायतीच्या वतीनं निवेदनं दिलेले आहेत. या वेण्णा नदीच्या पुलाची झालेली दुरावस्था, या रस्ते झालेली दुरावस्था आणि ह्या संदर्भात डागडुजीसाठी कित्येक वेळा निवेदनं देऊन त्यांना झालेली आहेत, पण ह्यावर संबंधित प्रशासनानं काहीही काम केलेलं नाही. आम्ही या ठिकाणी रास्ता रोको एवढ्यासाठी केलेला आहे, संबंधित प्रशासनानं तात्काळ या गोष्टीची दखल घेऊन या satara Lonand रस्त्यावर असलेले अवजड वाहतूक तात्काळ बंद करण्यात यावी. या खड्ड्यांमुळे वेण्णा नदीच्या पुलावर निर्माण झालेला संभाव्य धोका ह्या पुलाला, ह्याची बी दखल घ्यावी आणि संबंधित जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला कारवाई करून त्याला ब्लॅक लिस्टेड करण्यात यावं. जिल्हा प्रशासनानं 15 ऑगस्ट पर्यंत कसल्याही परिस्थितीमध्ये ह्या ठिकाणी खड्डे राहणार नाहीत असं आश्वासन दिलं होतं, त्याचं काय झालं? आणि त्यानंतर आम्ही संबंधित अधिकाऱ्यांच्यावर कारवाई करू आणि संबंधित विभागाच्या संबंधित ठेकेदारावर सुद्धा कारवाई करू असं पालकमंत्र्यांनी स्वतः स्टेटमेंट सांगितलेलं, त्याचं सुद्धा काय झालं? यांनी लोकप्रतिनिधी ह्यावर उत्तर द्यावं आणि संबंधित लोकप्रतिनिधींनी तात्काळ ह्याची दखल घेऊन हा रस्ता आणि पूर्ववत करून जनतेची गैरसोय दूर करावी. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
जय शिवाजी, जय भवानी, हर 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 छत्रपती शिवाजी.
तर हे होतं आजचं lokvrutta. साताऱ्याच्या संस्कृतीचा वारसा जतन करणाऱ्या लोकवृत्तमध्ये पुन्हा भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.